नमस्कार, आपण पाहत आहात SKNEWSKARAD शहर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कराड येथे भाजपाच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती झाल्या. त्यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी पंधरा जणांच्या तर नगरसेवकांसाठी शंभरच्या वर मुलाखती झाल्या. नगराध्यक्ष पदासाठी झालेल्या पंधरा जणांमध्ये शारदा जाधव व जयवंतराव पाटलांसह काही माजी नगरसेवकांचा समावेश होता. तसेच ज्येष्ठ नेते विनायकराव पावसकरांचाही समावेश होता. यामध्ये मूळ भाजपाचे आठ ते नऊ जण आहेत, तर बाकीचे नुकतेच प्रवेश करणारे आहेत. यात प्रामुख्याने विनायक पावसकर, अरुण जाधव, शारदा जाधव, जयवंतराव पाटील, अतुल शिंदे हे प्रबळ दावेदार आहेत. त्यापैकी शारदा जाधव यांना तिकीट मिळणे अवघड आहे, कारण पंचवीस वर्षानंतर खुल्या प्रवर्गामध्ये नगराध्यक्षपदासाठी आरक्षण पडले आहे. या पंचवीस वर्षात महिलांना संधी मिळाली आहे, त्यामुळे पुरुषांना संधी मिळणार यात शंकाच नाही. बाकीचे राहिले अरुण जाधव, विनायकराव पावसकर, अतुल शिंदे व जयवंतराव पाटील. यापैकी जयवंतराव पाटील यांच्या नावावर एकमत होणे अवघड आहे. राहिलेल्यामध्ये अरुण जाधव, विनायकराव पावसकर व अतुल शिंदे या तिघांपैकीच कोणाला तरी भाजपाच्या नगराध्यक्षपदीच्या उमेदवारासाठी लॉटरी लागणार हे निश्चित आहे. इंद्रजित गुजर यांचीही मुलाखत घेण्यात आली, पण त्यांच्यावर आता कोणाचा विश्वास राहिलेला नाही, कारण ते सारखेच पक्ष बदलत असतात. घनश्याम पेंढारकर, राजेंद्र माने, सुहास जगताप, एकनाथ बागडी, प्रमोद शिंदे, शरद देव, अनिल खुंटाळे, प्रशांत तवर, डॉक्टर राजेंद्र कंटक यांनीही मुलाखती दिल्या, पण यापैकी कोणाचा विचार होणे शक्य नाही. तर नगरसेवक पदाच्या एकतीस जागांसाठी सुमारे शंभरच्या वर इच्छुक आहेत, त्यांच्याही मुलाखती घेण्यात आल्या. त्यातही कोणाला उमेदवारी द्यावी यासाठी डोकेदुखीच आहे. विनायकराव पावसकर, अरुण जाधव की अतुल शिंदे यात कोण ठरणार भाजपचा नगराध्यक्ष उमेदवार हे पुढील काहीच दिवसात समजेल. एस के न्यूजसाठी ऋतुजा उबाळे.